तुम्ही रोज पेपर, बातम्या, TV पाहता का, ऐकता का, वाचता का?
पेपर, बातम्या वगैरे थोडं वाचतो, आता वाचायला मिळत नाही. पेपर, टीव्हीच्या बातम्या पाहतो. जरा काय चाललं घडामोडी, त्याच्यात नवीन काही शिकायला मिळतं ते पाहतो. आणि जास्त शिकलो नाही, पण समजण्यापुरतं वाचतो, समजण्यापुरतं वाचतो.
तुमच्यावरती तुम्हाला लोक म्हणतात की अण्णा देशामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला आहे, अण्णा झोपलेत की काय असं लोक म्हणतात. अण्णांना आता दिसत नाही का, अशी तुमच्याकडनं पुन्हा आंदोलनाची अपेक्षा करतात.
<laughs> हे दुर्दैव आहे. 90 वर्षाचा म्हातारा, 90 वर्षाचा माणूस आणि तू तरुण आहेस आणि तू सांगतो की लढत राहा आणि तू झोपत राहा. म्हणजे मी लढावं आणि त्याने झोपून राहावं, कुठला न्याय आहे? अरे तरुणाने जागं झालं पाहिजे. तरुण हा युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. ही जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही. मी एक तरुण होतो ना, 17 वर्षाचा, 17 वर्षाचा तरुण होतो. तर तरुण असताना मी त्यावेळेला उभा राहिलो आणि त्याच्यातून हे कायदे केले वेगवेगळे. आज किती लाभ पडतो, किती फायदा होतो लोकांचा, असा विचार करायला पाहिजे. Anna Hazare तुम आगे बढो, हम कपडे संभालते असं म्हणून कसं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.